आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
स्वाभिमानी संघटनेने ठोकले महिंद्रा फायनान्स कार्यालयाला कुलूप. परभणी तालुक्यातील मौजे पाथरा येथील श्याम साहेबराव काकडे या शेतकऱ्याने महिंद्रा अर्जुन 555 हे ट्रॅक्टर खरेदी केले. त्यासाठी त्यांनी महिंद्रा फायनान्सकडून कर्ज प्रकरण केले होते. 7 महिन्याचा हप्ता होता. त्यांनी सुरळीत 6 हप्ते भरले आणि 7वा हप्ता थकीत झाला. तेव्हा एक हप्ता का थकला यासाठी त्यांचे ट्रॅक्टर कर्मचाऱ्यांनी शेतातून काम करत असताना ओढून नेले. त्यानंतर 15 दिवसापासून श्याम काकडे खिशात पैसे घेऊन फायनान्स कंपनीच्या कार्यालयात चकरा मारीत आहे, परंतु त्यांचे पैसे भरून घेण्यास टाळाटाळ करण्यात आली आहे. त्याला सांगण्यात आले की संपूर्ण ट्रॅक्टर नील करावे लागेल तेव्हा ट्रॅक्टर सोडण्यात येईल. जिल्ह्यात पावसाने मारलेली दांडी, शेतकऱ्यांसमोर आलेली दुबार पेरणीचे संकट, यात पैसे कसे जमा करायचे ह्या विचंचनेतून शेतकरी असताना 2 दिवसापासून मी माझे जीवन संपणार असे घरी म्हणत होते. त्यामुळे गावातील शेतकऱ्यांच्या पोरांनी त्याला रात्रभर सांभाळत आज सर्व गावकरी शेतकऱ्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते कार्यालयात आले. तेव्हा स्वाभिमानीचे कार्यकर्ते व श्याम काकडे शेतकरी मिळून महिंद्रा फायनान्सच्या बसमत रोड येथील कार्यालयात आले. तेव्हा वरील अधिकारी ट्रॅक्टरचे पैसे भरून घेण्यास टाळाटाळ करत होते. तेव्हा अचानक श्याम काकडे यांनी दोरी आणून कार्यालयातील छताच्या पंख्याला दोरी बांधून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्या शेतकऱ्याला सावरत स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी कार्यालयाला कुलूप ठोकले. त्यानंतर 4 तासाने वरिष्ठांचे डोके ठिकाणावर येत पैसे भरून घेऊन ट्रॅक्टर सोडून देतो म्हणून सांगण्यात आले. तेव्हा कार्यालयाचे कुलूप सायंकाळी 5 वाजता उघडण्यात आले. शेतकऱ्यांनी पैसे भरले व ट्रॅक्टर सोडण्याचे आदेश दिले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, मुंजा लोडे, माऊली शिंदे, शेख चांद, आदिनाथ लवंदे, शेतकरी श्याम काकडेसह आदींची उपस्थिती होती. दुचाकी शोरूम सेंटरवर बालकामगार आढळल्याने पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बालकामगारास कामावर ठेवल्याने एका व्यावसायिकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरकारी कामगार अधिकारी कार्यालयाच्या वतीने 23 जून रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास पूर्णा शहरात कारवाई करण्यात आली आहे. दुकाने निरीक्षक सौदागर अब्दुल मुसद्दीद यांनी तक्रार दिली आहे की 23 जूनला पूर्णा हद्दीत कामगार कृती दल त्यांनी धाडदस्त कारवाई केली. यावेळी त्यांना आडगाव रोडवर एका दुचाकी शोरूम सेंटरवर बालकामगार काम करत असल्याचे दिसून आले.
संबंधिताची चौकशी केल्यावर त्याने मागील एक वर्षापासून काम करत असून 7,000 रुपये एवढे वेतन मिळत असल्याचे सांगितले. बालकामगार हा काम करत असल्याची खात्री झाल्यानंतर चाइल्ड हेल्पलाईनला सदर माहिती देण्यात आली. तसेच बालकामगाराची सुटका करण्यात आली. बालकामगारास कामावर ठेवल्याप्रकरणी नितीन बोबडे यांच्या विरोधात पुर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणीत वाहतूक शाखेच्या वतीने ऑटो चालकावर कारवाई. परभणी शहर वाहतूक शाखेच्या वाहतुकीचा नियमाने जनजागृती करण्याचे काम नित्य नियमाने काम सुरू केले असून आता ऑटो चालकावर कारवाई करण्यात येत आहे. आज दिनांक 24 जून मंगळवार रोजी ऑटोच्या समोरील भागात पॅसेंजर बसून नेणाऱ्या ऑटो चालकावर कारवाई करत 500 रुपये दंड आकारण्यात आला. दुसऱ्या वेळेस तोच ऑटो सापडल्यास 1000 रुपये दंड लावण्यात येईल. याबाबत वाहतूक शाखेच्या वतीने जनजागृतीचे काम केले जात आहे. फंड सेट ऑटोचे एकूण मिळून 91 केसेसमधून 62,500 रुपये दंड वसूल करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक Vaman Bele, PSI Balaji, PSI Avinash Banate, ASI Yahya Siddiqui Sapkal, Dnyaneshwar Paud Dibbe आदी उपस्थित होते. पाथरी शहरात घरफोडी करणारे चोरटे स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. घरफोडी करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळून त्याच्याकडून 78 ग्रॅम सोन्याचे दागिने सुमारे 6,83,000 रुपयांचे हस्तगत करण्यात आले आहे. पाथरी शहरातील माडीवाडा येथे दिनांक 12 जून रोजी फिर्यादी हे त्यांचे सासू वारल्याने अंत्यविधीसाठी गेले असताना चोरट्यांनी घरात घुसून फिर्यादीचे सोन्या चांदीचे दागिने व नगदी 1 लाख रुपये असे चोरून नेले होते. त्यावरून पोलीस स्टेशन पाथरी येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 331 3 3A भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. परिस्थितीचे गांभीर्य पाहून जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांना सदर गुन्हा व गुन्हा लवकरात लवकर निष्पन्न करून गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत मार्गदर्शनपर सूचना व आदेश देण्यात आले होते. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करण्यात आले. सदर गुन्ह्याचा तंत्रशुद्ध रीतीने समांतर तपास करीत असताना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा आरोपी किशोर तेजराव वायड, राहणार मेरा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा याने त्याचे साथीदारासोबत केला आहे. त्यावरून त्यास पाठलाग करून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर आरोपीकडून गुन्ह्यात चोरलेली दागिनेपैकी 78 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने देखील हस्तगत करण्यात आले असून गुन्ह्यात चोरलेली नगदी रक्कम व दागिने विकून मिळालेली काही रक्कम त्याने त्यांचे बँक खात्यावर जमा केल्याचे दिसून आल्याने न्यायालयाने सदर बँक खाते देखील फ्रीज करण्याची प्रक्रिया देखील अंमलवण्यात येणार आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, VN Satpute, तूप सुंदर हनवते, हुसैन रफिउद्दीन, सर्व स्थानिक गुन्हे शाखा परभणी यांच्यासह सायबर पोलीस स्टेशनचे गणेश कौटकर यांनी मिळून केली. गारोडे एज्युकेशन सेंटरच्या शिक्षकांचा पुरस्कार देऊन गौरव. सातत्याने उत्तम निकालाची परंपरा जपणाऱ्या गारोडे एज्युकेशन सेंटरमधील शिक्षकांना ऑलिम्पियाड फाउंडेशन मुंबईतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. 9 नोव्हेंबर 2025 रोजी मुंबई येथे किरण बेदी, सायना नेहवाल यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात येणार आहे. गेल्या 4 वर्षापासून उल्लेखनीय निकालाची परंपरा जपणाऱ्या या संस्थेने शिक्षण क्षेत्रात स्वतःचे उल्लेखनीय योगदान दिले आहे. ओमस तिवारी, प्रवीण पाल, अश्विन प्रजापती यांना विज्ञान विषयासाठी तर हरी कराडे यांना इंग्लिश विषयासाठी आदर्श शिक्षक पुरस्कार भेटल्यामुळे गारोडे एज्युकेशन सेंटरतर्फे शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी केलेल्या अथक प्रयत्नाचे हे फळ आहे. गंगाखेड तालुक्यात नव्हे तर गारोडे एज्युकेशन सेंटरचे विद्यार्थी राज्य पातळीवर यश मिळवत आहे. याच ताजं उदाहरण म्हणजे नीट 2025मध्ये घवघवीत यश मिळवलेले विद्यार्थ्यांचे निकाल. अनुष्का शिरसाट हिने 589 गुण मिळवत उज्ज्वल यश मिळवले, तर आदिरा नागरगोजे हिने 495 गुण मिळवून AIIMS सारख्या प्रतिष्ठित वैद्यकीय संस्थेच्या प्रवेशासाठी आपला मार्ग मोकळा केला आहे. सोबतच तेजस्विनी कदम हिने नीट परीक्षेत 512 गुण मिळवल्यामुळे तिचा सत्कार करण्यात आला. तैलिक संघटनेच्या सेलू तालुका अध्यक्षपदी रामदास पाटील. सेलू येथील प्रांतिक तैलिक संघटनेच्या सेलू तालुका अध्यक्षपदी रामदासआप्पा पाटील तर तालुका सचिवपदी सुनील नवले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सेलू शहरातील साईबाबा मंदिर सभागृहात आज दिनांक 22 जून रविवार रोजी तैलिक संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष सतीश नगरसाडे, उपाध्यक्ष जगदीश नवले, जिल्हा सचिव किरण क्षीरसागर, निलेश खंदारे व ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट सुभाषप्पा भरदम यांच्या उपस्थितीत नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यामध्ये उपाध्यक्षपदी मारुती आप्पा काजळे, अंबादास गव्हाडे, शिवाजी मसुरे, सहसचिवपदी प्रकाश साखरे, अशोक मसुरे, कार्याध्यक्षपदी बालासाहेब सरकाडे, कोषाध्यक्षपदी गजानन सोनटक्के, संघटकपदी रामेश्वर काजडे, सहसंघटकपदी राजेंद्र काळबांडे, शहराध्यक्षपदी गणेश सवणे, सल्लागारपदी सुधाकर क्षीरसागर, प्रसिद्धी प्रमुखपदी सुभाष मोहकरे तर विठ्ठल कोकर यांची जिल्हा उपाध्यक्षपदी सर्वानुमते पुढील 5 वर्षासाठी निवड करण्यात आली. यावेळी शिवदासप्पा साखरे, जगन्नाथ सोनटक्के, विश्वनाथ साखरे, धोंडीराम क्षीरसागर, पांडुरंग गव्हाडे, जयप्रकाश गव्हाडे, अभिषेक सोनटक्के, रामेश्वर गव्हाडे, गणेश नवघरे, सुभाष नवघरे, रमेश गव्हाडे, भानुदास पोधाडे, उमाशंकर भांडेकर, अनिल नवले, दत्ता तडणकर यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. मांडाखळी येथे घरफोडी करणारा आरोपी पोलिसांच्या ताब्यात. परभणी तालुक्यातील मांडाखळी येथे सेवानिवृत्त पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या घरी चोरी झाली होती. या घटनेचा तपास करत दैठणा पोलिसांनी चोराला अटक केली आहे. त्याच्याजवळून 1,82,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चोरट्यास न्यायालयासमोर हजर करण्यात आले. सध्या चोरटा न्यायालयीन कोठडीत आहे. मांडाखळी येथे भरदिवसा सेवानिवृत्त पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या घर फोडून रोख रक्कम व सोन्याचे दागिने मिळून 1,82,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास करण्यात आला होता. वाहेद हुसेन यांच्या घरी चोरी झाली होती. याबाबत 18 जूनला दैठणा पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल सूर्यवंशी यांनी तपास करत अवघ्या 24 तासात गुन्ह्याची उकल केली. शेख इरफान शेख बुरहान याला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता आरोपीने घराचे कोणी नसल्याची संधी साधून चोरी केल्याची कबुली दिली. चोरीतील मुद्देमाल शेतात लपवून ठेवल्याचे सांगितले. पंचासमक्ष पोलिसांनी दागिने व रोकड हस्तगत केली आहे. आरोपीला न्यायालयात हजर केले असता सुरुवातीला 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर आरोपीची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक विशाल सूर्यवंशी, पोलीस अंमलदार विठ्ठल कुकडे, सोनू मोरे, विनोद मुळे यांच्या पथकाने केली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.